हॅलो फ्रेंड, Suprabhat मैत्रिणींनो आणि सरशी स्वागत करत आहे आम्ही. आता हे गव्हाचं झाड आहे, या दाखवते. आता हे सगळे कच्चे आहे थोडेसे, आता झाले नाही आहे, खराब वाले खाली पडले.
पिकलेले खाली पडले ते पक्ष्यांनी खाल्ले.
अच्छा, पिकलेले.
पक्ष्यांनी खाल्लेत आणि ते खाली पडलेत. जे पिकलेले असतात ना ते पक्ष्यांना बरोबर माहीत असतं हे पिकलेले आहेत, मग ते खातात.
पिकलेला एकच चांगला एकदम मोठा आहे. तिकडं पण कच्चा आहे पण तो मोठा पण आहे, एकदम नाही झालाय मोठा पण. हो ना, ते 1-2 महिन्याने नाही तर 5-6 महिन्याने होईल. हा.
ते बघ आवळ्याचं झाड.
आवळ्याचं.
काटे येत असेल का ना?
काटे नाही त्याला, काटे नसतं त्याला.
नाही.
हे बघा बघा,
शेवरी खाऊ.
हे काढून दाखव.
काय ग?
बघ, काय काटे नाही दिसत तुम्हाला? बघा, काय नाही काटे.
तिकडे पण पेरूचं झाड आहे त्या साईडला, त्याला पण पेरू आहे.
त्याला पेरू सध्या आता नाहीये.
आहेत छोटे छोटे खाली आहेत ना, आहेत पेरू.
हा, छोटे छोटे आहे इकडे आहे इथे. हा, मला वाटलं की नाही. हे बघा, हे बघा, मला वाटलं की नव्हतं आहे.
ह्याला पण पेरू येते काय?
भारी चांगले चांगले. आणि त्यांना फुलं पण आले. हे बघा फुलं, इथे फुलं आले पेरूला.
हवा आहे ना.
लागतो.
नको, फेकू नको, फेकू नको, फेकू नको. मम्मीचं बघा, मम्मीचं आहे, मम्मीने मला दिलंय. आई मोबाईल दे, मोबाईल दे.
काय?
असंच सापासारखं वाटत. मारायचं तर बिलकुल नाही मला, मारायचं नाही तर मी 3-3 ने मारेल.
नाही मारत, नाही मारत, नाही नाही मारत.
3-3 ने रेडी आहे मारायला.
मयूरची नादिऱ्याची मस्ती चालली. हे पण पेरूचंच झाड आहे. गुलाबी पेरू आहे हा.
हे घाणा राधू.
कच्चे आहेत ना हे, गुलाबी कलरचे पेरू आहे, पण आता सगळे कच्चे आहेत.
आता ते इथं आहे तर खायचं.
जे पक्ष्यांनी खाल्ले ते बरोबर
पेरू खायचं.
हे बघा, असे गुलाबी कलरचे आहेत पेरू.
आई.
असा गुलाबी कलर आहे पेरूचा. तो पक्ष्यांनी खाऊन सोडलाय ना, गुलाबी कलर आहे पेरूचा. खूप छान आहे पेरू, खायला पण खूप टेस्टी आहे. पक्षी बरोबर काढतात हे पेरू सगळे.
बघू बघू खोल.
तेवढं आहे तर.
हवा सुटली खूप.
सो thank you guys. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब आणि शेअर करा. So thank you, bye.
धन्यवाद.
धन्यवाद.